Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पानगळपासून आत्तापर्यंत मी 3 वर्षापासून सलग हे प्रोडक्ट वापरतो आहे.
रामा ॲग्रोटेकची उत्पादनं तुम्ही वापरतात,
हो, चांगली परिस्थिती आहे, लोड पण चांगले लागलेला आहे.
सेटिंग चांगली आहे,
हो, आणि गळ पण कमी झालेली आहे. साधारण 200च्या पुढे सेटिंग. 3 वर्षापासून आपल्याला रिपोर्ट चांगला मिळाल्यामुळे आपण सलग त्याचा वापर केलेला आहे. 8 दिवसात पेस्टिसाईड मारायचो ना, ती आम्हाला गरज पडत नाही आता. तेलासाठी खूप चांगला आहे.
पूर्ण दांड्याला माल आहे, मालामध्ये क्वालिटी, किपिंग क्वालिटी, लस्टर आहे. बागेमध्ये फळकूज, तेल्या, डांबऱ्या कुठल्याही प्रकारचा रोग अटॅक करत नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी रतनलाल सोनवणे, नाशिक जिल्हा. आज आपण इथे आलेलो आहोत मुक्काम पोस्ट पाटणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. ज्या बळीराजाच्या ह्या प्लॉटवर आपण आलेलो आहोत त्या प्लॉटमध्ये आपण मागच्या मी जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 22 ते 23 वर्षापासून सेंद्रिय शेती मार्गदर्शक म्हणून मी काम करतो आहे आणि मागच्या 22-23 वर्षामध्ये कमी बजेटमध्ये शेतकऱ्यांना चांगली उत्कृष्ट पद्धतीची अशी बागा आपण काढून दिलेली आहेत. पण मागच्या 3 वर्षामध्ये Rama Agrotech असं दमदार प्रोडक्ट आपल्या हाती आलेलं आहे. तेव्हापासून आपण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत Rama Agrotechची उत्पादनं आपण पोहोचवलेली आहेत. त्याचं मुख्य कारण म्हणजे मागच्या 22-23 वर्षामध्ये जेवढे आपल्याला quality, keeping quality, size, setting आणि फुगवण याच्यामध्ये सगळ्यात जास्ती तफावत फक्त Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरल्यामुळे मिळालेले आहे. आणि आज आपण ज्या बागेमध्ये आलेलो त्या शेतकऱ्याचा आपण त्या बळीराजाची इथे ओळख करू आणि जाणून घेऊ त्यांच्याकडनं की त्यांनी Rama Agrotechची जे जैविक उत्पादनं वापरलेले आहेत त्याच्यातून त्यांना काय रिझल्ट मिळालेला आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ज्या डाळिंब बागेच्या प्लॉटमध्ये आलो आहोत त्या बळीराजाशी त्यांची ओळख करून घेऊ आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊ की Rama Agrotechचे दमदार उत्पादनं त्यांनी या बागेसाठी वापरलेले आहेत. त्यांचा ओळख परिचय करू आणि Rama Agrotechची जी उत्पादनं त्यांनी वापरली त्याबद्दल त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. नमस्कार, काय आपलं नाव, पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव कैलास भगवान पवार, मुक्काम पोस्ट पाटणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
बरं, आपण ह्या बागेसाठी जी Rama Agrotechची जैविक उत्पादनं वापरली आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला स्वतःला काय म्हणायचं आहे? काय वापरलं, कसे कसं वापरलं आणि ह्या बागेमध्ये त्याची कसे रिझल्ट आलेत ते तुम्ही मला सांगा. पानगळपासून तर आत्तापर्यंत
पानगळपासून आत्तापर्यंत मी 3 वर्षापासून सलग हे प्रोडक्ट वापरतो आहे.
Rama Agrotechची उत्पादनं तुम्ही वापरतात.
हो.
मग Rama Agrotechची उत्पादनं जे आपण सुरुवातीला फुलकळीपासून तर सेटिंगपर्यंत बायोसमृद्धी, काय आठवतो तुम्हाला?
हो,
बोला, 2-4 प्रोडक्टचं नाव सांगा आम्हाला.
Biosamruddhi, Biosrushti, root magic.
Biosrushti, root magic, Rama gold, Sizer, Rama magic, steam grow हे जैविक उत्पादनं ज्यावेळेस आपण वापरली तर आज आपल्या बागेची परिस्थिती कशी आहे?
चांगली परिस्थिती आहे, लोड पण चांगले लागलेला आहे.
सेटिंग चांगली आहे.
हो, आणि गळ पण कमी झालेली आहे.
अच्छा, आणि किती एका झाडावर साधारणतः किती सेटिंग आहे आपल्या ह्या बागेवर?
साधारण 200च्या पुढे सेटिंग आहे.
150, 200, 200, 225 जवळपास लमसम आपण 150-200 सेटिंग समजू आपण त्याला, है ना.
हो हो, 200 तर आहे.
आता आपण जवळपास हा बाग आपला झाला आहे 2-2.5 महिन्याचा.
हां,
ह्याच्यामध्ये आपण निमकरंज कापूर, रामा ॲग्रोटेकचे जे दमदार नामांकित जे ब्रँडेड प्रोडक्ट आहे ते आपण सातत्याने वापरतोय.
हो, घेतले, वापरतो.
तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत जे रामा ॲग्रोटेकचे उत्पादनं तुम्ही 3 वर्षापासून वापरतायत? 3 वर्षापासून तुम्ही उत्पादनं वापरतायत आणि फर्स्ट वेळेस आपण फक्त चित्रफीत बनवतोय, पहिली वेळ आहे. तर मागच्या 3 वर्षातला आणि चालूचा अनुभव काय आहे तुमचा?
3 वर्षापासून आपल्याला रिपोर्ट चांगला मिळाल्यामुळे आपण सलग त्याचा वापर केलेला आहे.
हां,
त्याच्यामुळे दुसरीकडे काही घेण्याचा आपल्याला विचार पण होत नाही.
बरं. मग आता तुम्ही हे जे जैविक उत्पादनं वापरून तुम्हाला ही समाधानी आहे का?
हो, समाधी आहे ना. त्याच्या आता पेस्टिसाईडचा खर्च कमी झालेला आहे.
बिलकुल.
हो, त्याच्याने आम्ही जे कंटिन्यू 8 दिवसात पेस्टिसाईड मारायचो ना, ती आम्हाला गरज पडत नाही आता जास्त.
म्हणजे आता आपण निमकरंज कापूरवर सगळ्यात जास्त भर घेतलेली आहे, त्याचा रिझल्ट तुम्हाला काय वाटतं निमकरंज कापूरचा?
हो, जास्त भर झाली. चांगला वाटतो ना, तेलासाठी खूप चांगला आहे.
तेल्या झाला, डांबऱ्या, कूच, पाकळी, हा मालामध्ये लस्टर आहे, बरोबर.
हो, खूप चांगला. हो हो हो,
मग आज आपला खर्च कमी झाला आणि उत्पन्नात वाढ वाढली आणि आपल्या मालाची शेवटपर्यंत जी साईज आहे ती मागच्या 2 वर्षातला आपल्याला अनुभव खूप चांगला आहे.
उत्पन्न चांगलं आहे. हो हो, चांगलं.
आता ही तिसऱ्या वर्षाची बाग आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरीकडनं आपण जाणून घेऊ. बरं, आता मी तुमच्याशी जे बोलतोय हे खरं आहे का खोटं आहे?
हो, नाही, खोटाचा काही विषय येत नाही, नाही तर जे खरं आहे डायरेक्ट
नाही, ते काय आहे माहिती आहे का, शेतकरी लोक जे बघतात ना त्यांना असं वाटतं की हे काहीतरी पैसे देऊन शूटिंग करतात का खोटं बोलून खोटं बोलायला लावतात बा, असं काय आहे का?
नाही, डायरेक्ट प्लॉटमध्येच आपण व्हिजिट घेतलेली आहे, त्याच्यामुळे खोटाचा काही विषय येत नाही.
एकदम खरं आहे.
हो, एकदम खरं आहे.
रामा ॲग्रोटेकचीच उत्पादनं वापरतात शेतकरी.
हो, वापरा तुम्ही, तुम्हाला रिपोर्ट येल्याशिवाय राहणार नाही.
बरं, आता आपल्या ह्या परिसरमध्ये मालेगाव तालुक्यामध्ये किंवा कसमादे पट्ट्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये जे बाकीचे शेतकरी आहेत ज्यांना अजून रामा ॲग्रोटेक काय माहीत नाही, फक्त निमकरंज माहिती आहे, पण रामा ॲग्रोटेकची जे ब्रँडेड 36 प्रोडक्ट आहेत त्यापैकी माझ्या माहितीप्रमाणे आपण कमीत कमी 25 ते 30 प्रोडक्ट या बागेत वापरले गेले.
हो, हां, वापरले. हां,
जसं काही आपलं हे 05234 रामाचं, 6020 रामाचं, बायोसृष्टी आता फुगवणीसाठी आपण देतोय.
हो, 60 12 61 बायोसुट्टे पण चांगला रिपोर्ट आहे.
कसे रिझल्ट आहे बायोसृष्टीचे?
फळांना आकार, पत्ती एकदम सुटसुटीत दिसतं मस्त.
हां हां, मग म्हणजे तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनावर समाधानी आहात.
हो, समाधानी आहेत, खूप समाधान
मग आपल्या परिसरच्या शेतकऱ्यांना काय तुम्ही संदेश देणार?
की त्यांनी रामा ॲग्रोटेकचं उत्पादन वापरावे आणि आपला खर्च कमी करून उत्पन्न चांगलं घ्यावं.
खरंच का खोटं नाही ना?
हो, खरंच. नाही, खोट्याचं काय आहे, हे पूर्ण माल दांड्याला आहे.
पूर्ण दांड्याला माल आहे, मालामध्ये क्वालिटी, किपिंग क्वालिटी, लस्टर आहे, साईज आहे, चकाकी आहे आणि प्रत्येकी कमीत कमी एका झाडावर 150 ते 200 सेटिंग आहे झाडावर.
हां,
प्रत्येक अशा मेन दांडीला सेटिंग झालेले आहे. बघा, ही बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मेन दांड्याला फळ आहे ते. हे बघा इकडे आतमध्ये, आतमध्ये दाखवा.
रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं का वापरावी हा त्याचा पुरावा. सातत्याने निमकरंज कापूर आणि फुगवणीसाठी बायोसृष्टी आणि सायझर 99चा वापर केल्याने बागेमध्ये फळकूज, तेल्या, डांबऱ्या कुठल्याही प्रकारचा रोग अटॅक करत नाही. जर केला तर तो लवकरात लवकर रिकवर करण्यासाठी हे प्रोडक्ट खूप मोलाची भूमिका आहे ह्या प्रोडक्टची. रामकृष्ण हरी.